आज परफेक्ट नियोजन मध्ये आपण पाहत नांगरणी क्षेत्रातलं, बैलगाडा क्षेत्रातलं मोठं नाव निलेश दादा नानवेकर आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी सज्ज होते मित्रांनो.
अमित साळुंके, तुमच्या बाजूच्या सगळ्यांना बाजूला खाली बसवा, नाही तुम्ही काय दिसणार.
नाद करायचा नाही, वेगाची जोडी आहे.
निघायला पण दिसत नाही.
त्या त्या झेंड्यापर्यंत जरा बसून घ्या मित्रांनो.
प्लीज जरा अमित तुझ्या पाठीकडची इकडची यांना यांना जरा तो.
हो मामाच्या झेंड्यापर्यंत बसून घ्या. काय बघायचं नाही लोकांनी या ठिकाणी मान्यवरांनी.
आम्हाला टायमिंग आता जोडी सुटताना तरी दिसू द्या. घ्या जरा बाजूला. त्यानंतर साहिल संजय पावसकर आपली जोडी तयारी ठेवायची. निलेश दादा नार्वेकर स्वतः, साहिल संदेश बने शंभवणे. त्यानंतर पावसकरांनी तयार राहायचंय. संजय दादा पावसकर आपण तयार राहायचंय. तयार आहेत तिकडे पावसकर, लक्ष माझं पोचलाय. बसा खाली, समोरच्यानी बसा. सुधीर शेठ पावसकर यांना जरा तुमच्या पाठीकडले घ्या ना, यांना जरा आठव, मला दिसलं पाहिजे प्लीज जरा. हा बस जोडीपर्यंत राहा होता, बस बस. त्यांचा टाइम काढू नका. साहिल
अशोक दादा त्याला सरळ करा. निल्या दादाने आल्यापासून बरोबर स्थिर ठेवलाय बघा.
बिगर बंधू टायमिंग मारतोय, माईक बघा.
जाऊ दे. हो भारत, झेंड्यावर झेंड्यावर साहिल चल पावलं उचलू दे. नाद करायचा नाही. शंभर चॉकलेट बॉय कसा पळवतोय जोडी. वा, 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 भारत आणि नाद करायचा नाही. पावाची जोडी आहे, वेगवान जोडी आहे. चल, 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 चल. 17:54 मित्रांनो, आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये अव्वल क्रमांक जरा कडकडीत टाळ्या होऊ द्या.
नक्की 17:54 टायमिंग घेतलेला आहे. त्यानंतर जोडी सीमारेषेवर होते.
साहिल संजय पावसकर वाडा वेसराड.
चला
आज वाडा वेसराड वाल्यांचं खरंच कौतुक आहे. आज स्थानिक जोड्या बऱ्याचशा धावताना दिसत आहे आणि खऱ्या अर्थानं जवळजवळ 10 ते 12 जोड्या आपल्या लोकल जोड्या, स्थानिक जोड्या. स्थानिकांसाठी एकदा टाळ्या वाजू द्या. आपल्या स्पर्धेमध्ये 65 जोड्या पळत असताना स्थानिकांचं योगदान मोठं आहे.
पावसकरांची जोडी सीमारेषेवर आले. बघूया, ही देखील भरधाव धावणारी जोडी आहे. स्वतः पावसकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. बघा अक्का पावसकरवाडी अख्ख्या जोडीच्या मागे आहे. काय सहकार्य आहे बघा. लावून घेऊ दे, थांबा.
सुधीर शेठ जोडी त्याला काढायला लावून घ्या व्यवस्थित. शिंग शिंग चोपडात अडकले ते काढून घ्या सुधीर दादा. या ठिकाणी पावसकर साहेब आले आले, तुम्ही मागे व्हा सगळ्यांना आता. हा राहू द्या, बघूया जोडी लावून घेऊ द्या. बघूया स्टेजच्या डाव्या बाजूला फटाक्यांचा आवाज यायला लागलाय. पाठीमागं फटाक्या दिवाळीच्या चालू झाले. करा सुरुवात त्याला. शिंग काढून घ्या पावसकर साहेब. जाऊ दे जरा, घे पुढे, घे पुढे, बघा जोडीला पिकअप काय येतो. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जोडी जर फिरली नाही ना जागी टिकला तर नम्र झाल्याशिवाय राहत नाही. अरे अरे अरे, अरे जरा, अरे जरा, अरे जरा. आला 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 पावसकरांचा साज आला. बघा कसा पळतोय. 18 18 23, 29 का 23 आहे? 29.
परताना नंतर जोडी क्रमांक 12 राजा राजा ग्रुप संगमेश्वर, सर्जा आणि राजा.
चांगल्या पद्धतीची जोडी धावली.
मित्रांनो, जी पहिली जोडी परशुराम सुरेश परशुराम सोलकरांची धावली 18:99, त्यानंतर आता 18:29. याचा अर्थ अत्यंत चुरस निर्माण होते. अत्यंत चुरशीचा सामना, प्रत्येक जोडीमध्ये संघर्ष आपण पाहतोय.
18-29 वाला गॅसवर आहे. बघूया. राजा राजा ग्रुप सीमारेषेवर येते. ज्या जोडीने आतापर्यंत गाजवली तोच सुरवेंचा स्वाद सीमारेषेवर येतो. राजा राजा ग्रुप संगमेश्वर धावणारी जोडी आज राजा राजा ग्रुपच्या नावावर धावते.
मित्रांनो, वेगाची जोडी आहे या ठिकाणी. सुर्वे साहेब स्वतः दाखल झालेले आहेत आणि खात्री आहे संगमेश्वर पट्ट्यामध्ये ज्या जोडीचं नाव आहे. जोडी लावून घ्या, जोडी लावून घ्या.
संगमेश्वर.
पुढची जोडी क्रमांक 13 राहुल पवार सोन्या आणि गण्या.
चला राहुल पवार जोडी सीमारेषेवर या.
या ठिकाणी मित्रांनो लाख झालेला मला वाटतं 22-57 ला लाख झाले. जर आपल्याला 10 नंबरच्या आतमध्ये बसायचंय तर 22-27च्या आतमध्ये यावं लागेल, अन्यथा खूप कठीण आहे.
नक्की नक्कीच नक्कीच. बघूया मोठवाल्यांची जोडी सीमारेषेवर येते. माझ्या समोरचे तुम्ही अजून जरा पुढे आलात तर बरं होईल. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे आदेश. हो हो हो, जोडी भात.
जोडी पहिल्यांदाच ही जोडी बाद होते मला वाटतं. एक जोडी फक्त.